नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी ही रेकॉर्डिंग ऐका तुम्ही.
भैया, कितना टाइम लगेगा आपको?
25 मिनट लगेगा.
25 मिनट लगेगा? एक बात बताओ, जब आपको एक घंटा लगने वाला था, आपने अपने साइड से कैंसिल क्यों नहीं किया?
हाँ.
6 बजे पहुंचने का टाइम था मेरा।
सर,
मेरी फ्लाइट मिस हो जाएगी, उसमें कौन रेस्पॉन्सिबल होगा?
रिजर्वेशन ट्रिप है सर, रिजर्वेशन ट्रिप में टाइमिंग होता है फिक्स. आप टाइमिंग से पहले नहीं बुला सकते मेरे को.
क्या? भैया, मेरा शेड्यूल है कैब 6 बजे का.
शेड्यूल किया था ना, रिजर्व किया था 6 बजे का.
तो पता नहीं होगा आपका, आपने आपका गाड़ी कैंसिल हो गया होगा, वो अभी आया मेरे को ट्रिप.
ये आपके पहले कोई पुराने ड्राइवर थे कि जिन्होंने कैंसिल किया?
हाँ, वो वैसा किया होगा, उस ड्राइवर ने कैंसिल किया तो मेरे को आ गया.
कंप्लेंट है ना उबर में कि फ्लाइट बुकिंग के.
आता विषय काय होतो की उबर इतका थर्ड क्लास रेट देतंय आणि ह्या कस्टमरचं काय झालं की त्याने एअरपोर्टसाठी कॅब बुकिंग केलेली रिझर्वेशनमध्ये आणि हिंजवडीला आता सध्या इतकं घाण ट्रॅफिक आहे. हिंजवडीच्या ट्रॅफिकवर पण मोठा मुद्दा मांडणार आहे मी आज की बुवा इतकं घाण ट्रॅफिक आहे आणि हा कस्टमरला फेज 3 वरून पुणे एअरपोर्टला सोडायचं होतं आणि शक्यतो पहिल्या ड्रायव्हरने काय केलं असेल की ट्रॅफिक बघून ती ट्रिप कॅन्सल मारली असेल का तर ती ट्रिप आली ती 450 रुपयाला आणि ट्रॅफिक वाकडपर्यंत जायलाच एक तास दाखवतं इथून. म्हणजे इतकं घाण ट्रॅफिक आहे आणि इतक्या घाण ट्रॅफिकमध्ये उबरला काय असं वाटत बी नाही की बघा ड्रायव्हरचा AC चालू आहे, त्याचं CNG जळतोय, आपण रेट देताना ड्रायव्हरला व्यवस्थित द्यावा असं काय म्हणजे काय काहीच नाही. तर त्यांनी मस्तपैकी 450 रुपये, मला बी माहीत नव्हतं का तर मी इकडून येत होतो, पाषाण मार्गे येत होतो इकडं फेज 3ला, त्याच्यामुळे इकडून जास्त ट्रॅफिक लागलं नव्हतं. आत्ता मी जास्त हिंजवडी फेज 3ला आलोय आणि मी इथं मॅप टाकून बघितला तर 1 तास दाखवतोय. तर आता मी या विषयावर सविस्तर बोलतो की विषय काय आहे की बुवा उबर ह्या गोष्टीचा विचार करत नाही आणि कस्टमरला इथं लेट झालं तर त्याची 6 वाजता फ्लाईट होती आणि नाही नाही 6 वाजता फ्लाईट ना, 6 वाजता त्यांनी रिझर्वेशन म्हणजे त्याचा पिकअप टायमिंग होता आणि मला ही ट्रिप 6 वाजून 5 मिनिटांनी काहीतरी आलती, 6 वाजून 7 मिनिटांनी काहीतरी त्याचा फोन आलता. तर तुम्ही बघू शकताय. आणि वरून उबर ट्रिप लेट देतच देतय, 25-30 मिनिटं मला पुढचा ड्रॉप कराय टायमिंग आहे तोपर्यंतच ही रिझर्वेशन ट्रिप मांडली. मला बी वाटलं एअरपोर्टची ट्रिप आहे, तिकडून तसंच मला हडपसरला जायचं होतं, म्हणलं एअरपोर्टला ड्रॉप करून जाऊ ह्याला हडपसरला. पण ही ट्रिप घेतली की लगेच 2 मिनिटातच कस्टमरचा फोन आला, किती वेळ लागेल. म्हणलं रिझर्वेशन ट्रिपला शक्यतो तसा टाइमच असतो का तर उबर बी ही करतं काय करतं आपला पहिल्या ड्रॉपचा टायमिंग बघून राईट त्या हिशोबाने पुढची ट्रिप देतं. पण आता उबर बी हिशोबात वागाना काहीच काय, आता मला तर काय कळणार नाहीच काय विषय झालाय. पहिल्या ट्रिप सोडायला मला 25 मिनिटं टाइम आहे तोपर्यंतच उबर वॉर्निंग देते, लवकर जा तुमची रिझर्वेशन कॅन्सल होऊ शकते. आणि <laughs> आता काय सांगू.
सांगायचं तात्पर्य हे की आता सध्या जे महाराष्ट्रात सगळ्यात थर्ड क्लास खातं कोणतं असेल ना, तर हे रस्ते वाहतूक आणि परिवहन खातं म्हणावं लागेल. का तर प्रत्येक गोष्टीत त्यांची बोंबाची, RTOच्या फाईन हाणायला तसंच करतायत, नियम आणायला तसंच करतायत. रस्त्यात बी असं नाही की बा रस्ते लयच 5 स्टार आहेत. आणि जे गिग वर्कर्स आहेत, स्विगी, झोमॅटो, ओला, उबेर, त्यांची सगळ्यांचीच बोंब चालू आहे. आणि हे सगळे कुठं ना कुठं परिवहन खात्याला जोडले गेलेले आहेत. म्हणजे उबरचा, ओला उबेरचं काय अवस्था चालू आहे आपल्या डोळ्यासमोर चालू आहे. पण हे बाकीच्या क्षेत्रात बी ह्यांचं असं नाही ना की बाबा रस्ते लय भारी बनवले त्यांनी, एक नंबर, आता नाव ठेवायला जागा नाही. म्हणजे सांगायचे तात्पर्य हे की आता समजा पुण्यासारख्या पेठांमध्ये शनिवार वाड्यापाशी ट्रॅफिक लागलं, हा ठीक आहे म्हणू शकतोय बा आपण लय जुन्या काळापासून तिथं छोटे छोटे रोड बनवले त्यांनी. जुन्या काळात त्यावेळेस लोकांना अंदाज नसेल की बुवा एवढं पुण्याची प्रगती होणार आहे. पण ज्यावेळेस हिंजवडी डेव्हलप झालं त्यावेळेस हे माणसं काय झोपले होते का? म्हणजे सांगायचं मला हे की बुवा हिंजवडी हे एवढा मोठा IT park बनवतोय. आज मी असं ऐकलंय की बुवा जपानमध्ये जर आपण म्हणजे ते लोक कुठला पण प्लॅनिंग आणतात तर ते पुढच्या 50 वर्षाची तयारी करून, म्हणजे 50 वर्ष त्या गोष्टीला तोडायचं नाही ह्या हिशोबाने कुठली बी प्लॅनिंग करतात. तसं इथं तर तसं तर काही दिसेना. म्हणजे हे IT park आता 20 वर्षापूर्वी तयार झाले असं मी ऐकून आहे. आता मी बी एवढा मोठा नाही केव्हा तयार झालं, पण असं ऐकून आहे की बा जुने लोक सांगतात की बा 20 वर्षापूर्वी इथं काहीच नव्हतं हिंजवडीत, फक्त डोंगरच होती. तर 20 वर्षापूर्वी तुम्हाला अंदाज आला नाही की बुवा आपण इथं IT park बनवतो, इथं इन्फ्रास्ट्रक्चरवर थोडंसं प्लॅनिंग करावा. उगाच कुठाली कुठे रोड नेले तर, आणि त्याचा दुष्परिणाम आता आपल्याला जाणवतोय. एक परफेक्ट शहराचं प्लॅनिंग कसं असावं हे दुबईसारख्या शहराकडे आपण नक्की बघितलं पाहिजे. म्हणजे इथं महाराष्ट्राचं म्हणजे 2 नंबरचं शहर मोठं पुणे. आता मुंबई चला ठीक आहे, ते समुद्राच्या कडेला येतात त्याला, तरी मुंबईच्या तुलनेमध्ये पुण्याची जास्त बेकार अवस्था आहे असं वाटतं मला. का तर पुण्याला म्हणजे असं डेव्हलपमेंट करताना असं प्लॅनिंग झालंच नाही. म्हणजे तुम्ही केशवनगर बघा, इकडं नरे, वारजे, लवळे हे एरिया बघा, म्हणजे तिकडं रोज संध्याकाळच्या टायमिंगला तीच बोंब आहे. मी नऱ्यात राहतो, मला माहिती आहे की बा रोज तिथं ट्रॅफिक लागत आहे, रोज तिथं सरकारला लोक कितीतरी शिव्या देत असते ना. म्हणजे की जर तुम्ही बघा ना, 10 किलोमीटरला जर तास तास लागत असेल तर त्या माणसाला, रोज अपडाऊन करणाऱ्या माणसाला काय मनस्थिती होत असेल. आणि हे सगळे बाहेरून आलेले लोक आहेत, त्याच्यामुळं सगळे पोट भराय आल्यामुळे जे ते आपापला मतलब बघत. पण विषय काय आहे की बुवा हिताल्या जे यंत्रणा आहेत, ज्या लोकांकडून टॅक्स गोळा करतायत, त्यांना हे कळत नाही की बुवा आपण इथं फ्लायओव्हरची गरज आहे, इथं थोडंसं चौक मोठा करण्याची गरज आहे. ते तसंच आणि तसं तर आहेच आहे, पण आहे त्या स्थितीवर सुद्धा ट्रॅफिक पोलीस टायमिंगला येत नाहीत. सगळं जाम झाल्याच्या पुढं मग मग म्हणतात आलं लय ट्रॅफिक लागत आहे का काय विषय.
तुम्ही म्हणता तू जरा मापापेक्षा जास्त बोलतोय, पण बोलतोय, पण मित्रांनो मी समक्ष डोळ्याने बघतोय. म्हणजे काय, दिवसात 250-300 किलोमीटर मी रोज पुण्यामध्ये गाडी चालवतोय. चायला पडते ही तीन दात. हा, रोज 300-250 किलोमीटर रोज पुण्यामध्ये गाडी चालवतोय आणि ट्रॅफिक का लागत याचं माझे मी समक्ष डोळ्याने बघतोय की बा का लागलं की इथं ट्रॅफिक पोलीस नाही उभा म्हणून ट्रॅफिक लागत आहे. हे म्हणजे कसं आहे की एक माणूस आडवा घालतो आणि दुसऱ्या माणसाला दम नाही निघाला की तो बी त्याला आडवा घालतो. कोणीच कोणाला नाही जाऊन दिलं की लगेच 2 मिनिटात ट्रॅफिक जाम होतोय. असा विषय होतोय आता सध्या पुण्यात. आणि ट्रॅफिक पोलिसांचा विषय असा आहे की रॉंग साईड आलेल्या प्राण्यांना आधी जाऊन देतात. म्हणजे रॉंग साईडने जो नियमात ट्रॅफिकमध्ये गोड गुतत गुतत आलाय ना त्यांना नाही सोडणार. जे रॉंग साईडने आलेत ना, नाही नाही तुम्ही निघा आधी, तुम्ही मेन लोक इथं, असे अशा विषय चाललाय. ज्यांना फाईन हाणायचे त्यांना कधीच ट्रॅफिक पोलीस फाईन हाणत नाहीत. ट्रॅफिक पोलीस फाईन कसे कधी हाणतात की बुवा झेब्रा क्रॉसिंगवर माझा मित्र उभा राहिला ना लगेच त्यांना फाईन हाणणार. बाहेरचं पासिंग दिसलं की लगेच फाईन हाणणार. <laughs> गडी नुसतं पासिंगच बघत आहेत, त्यांनी हेल्मेट नाही घालून त्याचं काय मतलब नाही. पासिंग बाहेरचं दिसलं की लगेच घे साईडला, हाण पावती, नाही तर काढ 500 रुपये. लय मस्त कार्यक्रम चाललाय ट्रॅफिक पोलिसांचा. <coughs> मित्रांनो तुम्ही म्हणता की बुवा तू इतका पोलिसांना नाव काठवतो, तर तुम्ही आता सध्या पुण्यात आज किती तारीख आहे, मला वाटतं 17 तारीख आहे, तर आज ह्या 2-4 दिवसात पुण्यात हिंडला असताल तर मला जरा रिव्ह्यू सांगा खाली मध्ये कसं काय वाटतंय पुणे. म्हणजे हिंजेवाडी सारखा आता आतापर्यंत मी पिंपरी चिंचवड साईडला जरा बरं म्हणत होतो की बा तिकडे जरा बऱ्यापैकी प्लॅनिंग केलेलं आहे, पण हिंजेवाडीकडे बघता मला असं वाटत नाही की बा पुण्यासारखंच हिंजेवाडीला व्हायला जास्त टाइम लागन. म्हणजे आता पुण्याची तर बेकारी झालेलीच आहे की बा इतकं ट्रॅफिक किती बी कंट्रोल केलं तरी तितकंच ट्रॅफिक लागतं, त्याला काही विषयच नाही. पण हिंजेवाडीत आता इतकं ट्रॅफिक लागायला लागलंय, हा, काय राव काय म्हणत असते ते हिंजेवाडीतले लोक. 80% लोक तिथं IT professional म्हणजे IT मध्ये जॉब करतात. असं मी ऐकलंय की बुवा ते आपलं IT मधला माणूस जर 1 वर्ष काम करीत असेल तर तो 4 महिने फक्त टॅक्सच देतो गव्हर्नमेंटला, आणि इतका टॅक्स देऊन सुद्धा जर त्यांच्या हाती हे लागत असेल तर अवघड गोष्ट आहे. ज्या लोकांच्या हातात हे सगळं आहे की बुवा रस्ता कुठला कुठं काढायचा, फ्लायओव्हर कुठून कुठं बनवायचा, त्यांनी या गोष्टीकडे बारीक लक्ष दिलं पाहिजे. मित्रांनो आपण नुसतं म्हणतो महाराष्ट्रात कंपनी आल्या पाहिजे, औद्योगिक महाराष्ट्र झाला पाहिजे, उगाच नाहीत मित्रांनो. ज्या ठिकाणी शिक्षण, आरोग्य आणि काय रस्ते चांगले असतात ना तिथं ऑटोमॅटिक ही येते, काय येतात, व्यापार येतो, व्यवसाय येतो. हे म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेषे, त्याच्यावर काही विशेष कारण नाही. उगाच बिहारला लोक कंपन्या घेऊन जात नाहीत, म्हणजे बिहार असंच उगा बिना कंपन्यांचं नाही का, तर तिथं शिक्षण नाही, रस्ते नाहीत, उगाच लोक तिकडून इकडे येत नाहीत. आता तुम्ही जर जे लोक हिंजवडीच्या ऑफिसेसमध्ये काम करतात, ज्यांचं डेली अपडाऊन आहे हिंजवडीला, विचार करा त्यांची काय मनस्थिती होत असेल. 10 किलोमीटरला जर 1 तास लागत असेल डेली, आणि ते पण असं रस्ते व्यवस्थित नाही, ट्रॅफिक व्यवस्था व्यवस्थित नाही, तर त्यांना पण असं कुठंतरी वाटत नसेल का आपला महाराष्ट्र कुठं चाललाय किंवा आपला देश कुठं चाललाय. उगाच नेत्यांनी येऊन भाषणं ठोकायचे मोठे मोठे, आम्ही महाराष्ट्राला असं करू तसं करू, इथं आहे तेच सांभाळा ना त्यांना. म्हणजे <laughs> काय म्हणणार ना आता, म्हणजे <laughs> हिंजवडी म्हणजे असं काय लय अजून डेव्हलपच होत आहे, असं लय असं नाही की बाबा इथं लय बिल्डिंग तयार झाल्या. शनिवार वाड्यापाशी समजा फ्लायओव्हर काढायचं म्हणलं तर लय मोठी गोष्ट आहे, पण हिंजवडी म्हणजे अजून डेव्हलपच होत आहे, तिथं आत्ताच अशी परिस्थिती आहे. आणि काय होणार आहे भविष्यात 50 वर्षानंतर <laughs> हिंजवडी डेव्हलप होईन ही पक्क आहे, पण त्याला प्लॅनिंग असावं कुठंतरी, ट्रॅफिक नसावं, हे माझं म्हणणं आहे. हिंजवडी असं झालं किंवा खराडी झालं, तिकडं हडपसर झालं, उगाच जिकडं जागा मिळेल तिकडं लोकांनी घरं बांधली आणि त्यांना रस्ता व्यवस्था ही सरकारी कर्मचाऱ्यांची कामं आहेत. लोक पोटं भरण्यासाठी बाहेरून येतात, त्यांना व्यवस्थित प्लॅनिंग करून देणं, रस्त्याची ह्याची काळजी घेणं हे गव्हर्नमेंटचं काम आहे. का तर लोक जमेल तशी जागा घेतात आणि स्वतःपुरतं घर बांधतात. पण असं तुम्ही केशवनगरला केशवनगर साईडला जाऊन बघा किंवा इकडं फुरसुंगी साईडला जाऊन बघा, तिकडं किती छोटे छोटे गल्ल्या आणि <laughs> किती छोटे छोटे रोड आहेत. काय होणार आहे ते इथून पुढं त्यांचं. आता तुम्ही म्हणता तू नेत्यांना का शिवी देतो, नेत्यांची काय चूक आहे, तर नेत्यांनाच शिव्या दिल्या पाहिजेत. का तर तुम्ही आता मला वाटतं महिना झाला असेल की बाबा बातमी ऐकली असेल, पिंपरी चिंचवडमध्ये एका ठिकाणी लोकांची घरं पाडली आणि कमून तर त्यांनी इलिगल ठिकाणी बांधकाम केलं ते किंवा लिगल होतं, मला बी एवढा काय डिटेलमध्ये माहीत नाही बरं का. पण मी काय म्हणतो की ते तिथं सगळे लोक बाहेरून राहायला आलेले येतं आणि त्यांच्याविषयी काय आहे की त्यांनी ज्यावेळेस बिल्डिंग बांधले त्यावेळेस तिथले कर्मचारी झोपले होते का, त्यावेळेस तिथले नेते झोपले होते का? त्यांनी सगळं बांधून झाल्याच्या पुढं व्यवस्थित राहायला लागल्याच्या पुढं ज्यावेळेस त्यांनी त्यांना पूर्णपणे बिल्डरनी फसवल्याच्या नंतर त्यावेळेस गव्हर्नमेंट अधिकारी जागे झाले आणि मग त्यांच्या बिल्डिंगी आपलं घरं पाडली. म्हणजे हे फसवणूक नाही का लोकांची सरळ सरळ, म्हणजे <laughs> काय म्हणणार नाही याला तुम्ही दोष कोणाचा देतात का? तर ज्यांनी तिथं जागा घेतल्या घरं बांधली त्या लोकांनी आपलं साधं पोटापाण्यासाठी कष्ट करून जागा घेतलेल्या असतात आणि तुम्ही ज्यावेळेस तिथं बांधकाम करण्याची परवानगी देता, हे करता ते करता, त्यावेळेस तुम्हाला कळत नाही का बाबा ही जागा इलिगल आहे असं तसं काय? तुम्ही अचानक येता जेसीबी घेऊन आणि मग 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 म्हणता नाही नाही इलिगल जागा आहे, इथं फॉरेस्ट होणार आहे, इथं अमकं होणार आहे, तमकं होणार आहे.
इलिगल जागेत घर लोकांनी घर बांधावी ही माझं म्हणणं नाही, पण विषय काय आहे की ज्यावेळेस लोक तिथं बांधत असतात किंवा सुरुवात करत असतात त्यावेळेसच तुम्ही त्यांना थांबवा ना. बऱ्याच लोकांना काय होतं, पहिल्यांदा घर बांधायचं नियोजन असतं, जागा घ्यायची असते आणि पुण्यात बऱ्याच म्हणजे शहराच्या ठिकाणी असं असतं, तुम्ही ॲग्रिकल्चरवर लँडवर असं काहीतरी असतं की बा तुम्ही बिल्डिंग उभा करू शकत नाही, कमर्शियल लँडवर शेती करू शकत नाही, असं काहीतरी असतं वाटतं. तर ते पहिल्यांदा जो माणूस घर घेतो त्याला शक्यतो असल्या गोष्टी माहीत नसतात आणि ह्या गोष्टीचा हे लोक फायदा घेतात की बा ते घर बांधूस तर तुम्ही ते दुकान टाकूस तर काहीच म्हणत नाहीत. दुकान टाकून मस्तपैकी चालायला लागलं, घर बांधलं मस्तपैकी, त्याला फर्निचर झालं आणि मग आली सरकारची नोटीस की तुम्ही इलिगल जागेत घर बांधलेलं आहे, लवकरात लवकर खाली करा. हे कुठंतरी चुकीचं आहे असं वाटत नाही का तुम्हाला? म्हणजे आता जाऊ द्या, मला पण एवढं डिटेलमध्ये माहीत नाही. रागाच्या भरात जर जास्त काही बोलून गेलं असलं तर सॉरी. कसं आहे, कमरापर्यंत पाय दुखत होतं, इतका कलर दाबून दाबून माझा पाय दुखायला लागला, इतकं ट्रॅफिक लागलं होतं, त्याच्यामुळे जरा लगेच गरम गरम वातावरणात व्हिडिओ बनवला, म्हणजे जरा मसाला लागून बनलाय. नाहीतर म्हणलं बरेच दिवस झालं व्हिडिओ बनवला नाही, बऱ्याच मित्रांचे फोन पण येतात. पण विषय काय होतो मित्रांनो की कॅश गाडी घेतलेली आहे मी आणि त्याच्यामुळं माझ्याकडला सगळा माल संपलाय. त्याच्यामुळं म्हणलं आधी थोडंफार धंदा मन लावून करावा. व्हिडिओ बनवायला गेलो आणि मी काय होतं एखाद्या वेळेस धंद्याकडे थोडं दुर्लक्ष होतं, त्याच्यामुळं मग व्हिडिओ बनवायला मला जर ज्या दिवशी व्हिडिओ बनवला त्या दिवशी 1-1.5 तास लागतो माझा एक्स्ट्रा की एडिटिंग करायला, ह्याला त्याला अशा मिळून 1-1.5 तास लागतो. त्याच्यामुळं म्हणलं थोडं धंद्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. लवकरात मी रेग्युलर व्हिडिओ टाकायला सुरुवात करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि काय हा, तुम्हाला सुद्धा माझी गाडी जर भाड्याने पाहिजे असेल तर मला नक्की मेसेज करा, फोन नका करू. गाडी पाहिजे असेल तर फक्त मेसेज करा आणि गाडी घ्यायची म्हणून मला फोन नका करू, मला आधीच लय फोन आले तर त्याच्यामुळे फक्त मेसेजच करा की बा दादा आम्हाला गाडी लागणार आहे. मी नंबर देतोय, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असेल तर गाडी लागणार असेल तर मेसेज करा फक्त. मी आउटर स्टेशनचेच बुकिंग फक्त प्रायव्हेट घेतो, लोकलला घेत नाही किंवा आम्हाला पुण्यातून एअरपोर्टला जायचे अशा बुकिंग घेत नाही, आउटर स्टेशनचेच बुकिंग फक्त घेतो. नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि कामाव्यतिरिक्त फोन करू नका, ही माझी नम्र विनंती राहील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.